नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती माहिती घेत आहे, नुकसान भरपाईच्या संदर्भात. राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाईचं पॅकेज जाहीर करण्यात आलं होतं आणि आता अठरा ऑक्टोबरच्या जी आर मध्ये एक नवीन जी आर करण्यात आलेलं आहे. या जी आर मध्ये अधिकची मदत शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. एकोणतीस जिल्ह्यात ही नुकसान भरपाई वाटप केली जाणार आहे. आता हे एकोणतीस जिल्हे कोणते असणार आहे, त्या शेतकऱ्यांना लागणारा निधी किती मंजूर करण्यात आलेला आहे, किती कोटीचा निधी कोणत्या जिल्ह्याला मंजूर झालेला आहे, त्याचबरोबर जे काही आपल्याला अठरा हजार पाचशे प्रमाणे अनुदान वाटप करण्याची मंजुरी देण्यात आली होती ती रक्कम किती मिळणार आहे याचीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. रक्कम कधी जमा होईल हे सुद्धा आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असेल तेही करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, तलाठी, कृषी अधिकारी, त्याचबरोबर जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून शेती पिकाचे पंचनामे करण्यात आले होते. तलाठी, कृषी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्याला प्रस्ताव देण्यात आला होता. जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री फडणवीस साहेब सरकारला देण्यात आला होता आणि सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारला हा प्रस्ताव देण्यात आला होता. त्यानंतर नुकसान भरपाईच्या संदर्भात एक पॅकेज सुद्धा जाहीर करण्यात आलं होतं. एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं हे पॅकेज होतं आणि त्याप्रमाणे बरेच काही जी आर यापूर्वी सुद्धा काढण्यात आले होते आणि परत एक अठरा ऑक्टोबरला एक जी आर काढण्यात आलेले आहे आणि या अठरा ऑक्टोबरच्या जी आर नुसार जी काही अधिकची मदत असेल ती शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. एकोणतीस जिल्ह्यात हे पैसे वाटप केले जाणार आहे, कारण ते या एकोणतीस जिल्ह्यात अधिकचं नुकसान झालं होतं, त्याप्रमाणे हे पैसे वाटप केले जाणार आहे. आता प्रथमतः सातारा जिल्ह्यात जे काही शेती पिकाचं नुकसान झालं होतं त्यासाठी अधिकची मदत म्हणून दोन कोटी एकोणपन्नास लाख पाच हजाराची मदत या जिल्ह्यात सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर सातारा जिल्ह्यात सॉरी सोलापूर जिल्ह्यात सत्याहत्तर कोटी दोनशे छत्तीस लाख पंचेचाळीस हजाराची मदत या देखील जिल्ह्यात जाहीर झालेली आहे, मंजूर झालेली आहे. त्याचबरोबर पुणे जिल्ह्यात सुद्धा अधिकची मदत जाहीर झालेली आहे. चौतीस कोटी बेचाळीस लाख पंच्याऐंशी हजाराची मदत या देखील जिल्ह्यात जाहीर करण्यात आलेली आहे. सांगली जिल्ह्यात चौदा कोटी दोनशे छत दोनशे पस्तीस लाख एवढी मदत जाहीर करण्यात आलेली आहे. अकोला जिल्ह्यात एकशे बासष्ट कोटी दोनशे पंच्याण्णव लाख त्यानंतर चौतीस हजाराची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. यवतमाळ जिल्ह्यात दोनशे बासष्ट कोटी आठ लाख पासष्ट हजाराची मदत या देखील जिल्ह्यात मंजूर करण्यात आलेली आहे. नागपूर जिल्ह्यात एकशे बारा कोटी एकशे बारा कोटी सत्तावीस लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. सोलापूर सो चंद्रपूर जिल्ह्यात सहाशे सहाशे चौऱ्याण्णव कोटी शेहेचाळीस लाख पंच्याऐंशी हजाराची मदत या देखील जिल्ह्यात जाहीर झाले जाहीर करण्यात आलेली आहे. वर्धा जिल्ह्यात एकशे बासष्ट कोटी चाळीस लाख अकरा हजाराची मदत, त्यानंतर भंडारा जिल्ह्यात दहा कोटी अठ्ठेचाळीस लाख छत्तीस हजाराची मदत, गोंदिया जिल्ह्यात दोनशे तीन कोटी पन्नास लाख एकवीस हजाराची मदत, गडचिरोली जिल्ह्यात दोन कोटी शहात्तर लाख चोपन्न हजाराची मदत. त्यानंतर नाशिक जिल्ह्यात तीनशे सत्त्याण्णव कोटी पंधरा लाख सत्याहत्तर हजाराची मदत. त्यानंतर धुळे जिल्ह्यात दहा कोटी बावन्न लाख दहा कोटी बावीस लाख सत्त्याण्णव हजाराची मदत. त्यानंतर नंदुरबार जिल्ह्यात त्रेपन्न लाख नव्याण्णव हजाराची मदत. जळगाव जिल्ह्यात दोनशे दोनशे प दोनशे नव्याण्णव कोटी चौऱ्याण्णव लाख सत्तेचाळीस हजाराची मदत. अहिल्यानगर जिल्ह्यात आठशे शेहेचाळीस कोटी शहाण्णव लाख एकोणपन्नास हजाराची मदत. ठाणे जिल्ह्यात त्र्याऐंशी कोटी त्र्या त्र्याऐंशी कोटी सात लाखाची मदत. पालघर जिल्ह्यात चौदा कोटी बेचाळीस लाख सात हजाराची मदत. रायगड जिल्ह्यात पाचशे नऊ लाख त्यानंतर नऊ हजाराची मदत. त्यानंतर रत्नागिरी जिल्ह्यात तेरा लाख त्रेपन्न हजाराची मदत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आठ लाख एकोणतीस हजाराची मदत. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यात तीन कोटी आठ लाखाची म अठरा लाखाची मदत. बीड जिल्ह्यात पाचशे सत्याहत्तर कोटी अठ्याहत्तर लाख ब्याण्णव हजाराची मदत. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यात दोनशे ब्याण्णव कोटी एकोणपन्नास लाख बावीस हजाराची मदत. त्यानंतर लातूर जिल्ह्यात दोनशे दोन कोटी अडतीस लाख एकोणीस हजाराची मदत. परभणी जिल्ह्यात दोनशे पंचेचाळीस कोटी छप्पन लाख एकोण एकोणपन्नास हजाराची मदत. नांदेड जिल्ह्यात अठ्ठावीस कोटी बावन्न लाख सत्तावन्न सदतीस हजाराची मदत. अशा पद अद्या अशा पद्धतीने एकोणतीस जिल्ह्यात ही नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. अठरा ऑक्टोबरला हे जे काही जी आर करण्यात आलेले आहे त्या जी आर प्रमाणे आता ही नुकसान भरपाईची रक्कम या एकोणतीस जिल्ह्यात वाटप केली जाणार आहे. त्याचं मुहूर्त सुद्धा ठरलेले आहे. अठरा हजार पाचशे प्रमाणे आपल्याला दोन हेक्टरची मदत ही दिली जाणार होती, अशा पद्धतीची एक घोषणा करण्यात आली होती. त्यानंतर हंगामी पद्धतीने जे काही फळबाग लागवड करणारे शेतकरी असलं, भाजीपाला पिकवणारे शेतकरी असलं, अशा शेतकऱ्यांना दोन सत्तावीस हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेत दिले जातील अशी सुद्धा घोषणा करण्यात आली होती. त्याचबरोबर जे काही बागायतीदार शेतकरी असलं बत्तीस हजार पाचशे प्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेत हे सुद्धा पैसे वाटप केले जातील अशी सुद्धा माहिती देण्यात आली होती. परंतु ही जी काही रक्कम असेल जी आपल्याला समजून घेण्याकरता किंवा आपल्याला उदाहरण म्हणून जे काही अठरा हजार पाचशे सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, इतर जे काही पिकं असतील त्या पिकासाठी अठरा हजार पाचशे म्हणजे कोरडवाहू पिकासाठी अठरा हजार पाचशे प्रमाणे आपल्याला जी काही मदत जाहीर करण्यात आलेली आहे याप्रमाणे आपल्याला दहा ते बारा हजार रुपयाचे अनुदान हे वाटप केले जाणार आहे. आता पूर्वीला जे काही सहा हजार रुपये पाच हजार रुपये अशा पद्धतीचं जे काही अनुदान वाटप झालेले आहे ही रक्कम सुद्धा त्याच पद्धतीने वाटप केलेली आहे म्हणजे आग्री ॲग्रीस्टेकच्या माध्यमातून. आणि त्याच पद्धतीने आपल्याला जे काही दहा हजार रुपये बारा हजार रुपयाचं अनुदान आहे दोन हेक्टरच्या मर्यादेत हे पैसे सुद्धा लवकरच वाटप केले जाणार आहे. एकोणतीस जिल्ह्यात अठरा ऑक्टोबरला हे जी आर करण्यात आलेलं आहे आणि या जी आर नुसार आता नुकसान भरपाईची रक्कम ही लवकरच वाटप केली जाणार आहे. तुमचं सोयाबीन असेल, मका असेल, ज्वारी असेल, त्याचबरोबर कापूस असेल, इतर काही फळबाग पिकं असेल, ज्या ज्या पद्धतीने नुकसान भरपाईचे तलाठी यांच्या माध्यमातून सर्वेक्षण करण्यात आले होते त्या गावाची आणेवारी दाखवण्यात आली होती, मंडळाची आणेवारी दाखवण्यात आली होती, पैसेवारी सुद्धा आपण बघितली होती. त्याच पद्धतीने आता नुकसान भरपाईची रक्कम त्या त्या तालुक्यात, त्या त्या जिल्ह्यात आणि त्या गावात त्याप्रमाणे ही तलाट्यांच्या पंचनाम्यानुसार हे आपल्याला पैसे वाटप केले जाणार आहे. अशा पद्धतीने एकोणतीस जिल्ह्यात एक सुधारित किंवा अधिकची मदत म्हणून राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही पॅकेज जाहीर करण्यात आलं होतं त्या एकोणतीस जिल्ह्याला आता मंजुरी देण्यात आलेली आहे आणि याचं वाटप हे लवकरच केलं जाणार आहे. ज्या पद्धतीने आपल्याला फार्मर I डीच्या माध्यमातून हे पैसे जमा केले जातील किंवा ज्या शेतकऱ्यांची सामायिक जमीन असेल किंवा व्यक्तिगत जमीन असेल, नवीन जमीन असेल, अशा पद्धतीने आपण जर फार्मर I D काढली नसेल तर अशा शेतकऱ्यांना मात्र के वाय सी करणं बंधनकारक असणार आहे. अशा पद्धतीने एकोणतीस जिल्ह्याचा आपण अपडेट घेतलेले आहे. त्या जिल्ह्यात किती मदत जाहीर करण्यात आले होते, एकोणतीस जिल्हे कोणते होते याची माहिती आपण सगळी माहिती आपण संपूर्ण माहिती घेतलेलीच आहे. म्हणूनच चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.